तुम्हाला पण उचक्यांचा त्रास होतोय का? बऱ्याच वेळेला आपल्याला जेवताना खाताना तिखट लागलं की एकदम उचकी येते. त्याच्यानंतर उचकी लागली, पाणी प्यायलं की ते कमी पण येऊन जातं. कधी कधी असं होतं, ही उचकी जी असते ना ती लागल्यानंतर काही वेळेला आपल्याला ती थांबतच नाही. मग काय करावं? इरिटेशन होतं. मग ही उचकी लागते कशामुळं? तर कुठल्याही कारणामुळं आपल्या शरीरात एकदम काही अचानक बदल झाले तर छाती आणि पोट ह्याच्या मधला जो स्नायू असतो तर त्याला डायफ्रॅम म्हणतात किंवा महाप्राचीरक स्नायू असं म्हणतात. तर ह्याचं एकदम अचानक कॉन्ट्रॅक्शन झालं की उचकी लागायला लागते. एकदम शरीरातनं हवा बाहेर पडत असते आणि असा एक विशिष्ट आवाज त्याच्यामध्ये यायला लागतो. मग हे कशासाठी घडतं? तर शरीराची जी काही सिस्टम असते त्याच्यामध्ये आपल्या ऑक्सिजनचा पुरवठा ही एक महत्वाची गोष्ट असते. सो लंग्सला व्यवस्थित आकुंचन प्रसारण करून ऑक्सिजनचा पुरवठा चांगला होण्यासाठी मदत करावी ह्या दृष्टिकोनातनं ह्या महाप्राचीरक स्नायू म्हणजे डायफ्रॅममध्ये बदल होत असतात. आता ही उचकी जेव्हा जेव्हा लागते ना, इरिटेशन लेवल जास्ती असते. मग अशा वेळेला उपाय कोणते करावेत आणि कधी डॉक्टरांना दाखवावं? छोटेसे तीन उपाय पहिल्यांदा आपण बघूयात. त्याच्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे नाक दाबायचं, गाल फुगवायचे. असं केल्यानंतर आणि श्वास आत घ्यायचा संथपणे, असं केलं तर उचकी थांबायला मदत होते. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला ही उचकी लागते तर त्यावेळेला प्राणायाम करावेत, म्हणजे वायूची गती प्राकृत झाल्यामुळे ही उचकी थांबायला मदत होते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे उचकी लागल्यानंतर त्याच्यामध्ये नाकामध्ये काही विशिष्ट औषधं टाकावीत. अगदी प्लेन साधं गाईचं दूध 2-2 थेंब जरी नाकात टाकलं ना तरी ही उचकी थांबायला मदत होते. पण ह्या 2-3 गोष्टी केल्यानंतर सुद्धा जर उचकी थांबत नसेल तर मग मात्र ही डॉक्टरांना दाखवायची वेळ आहे, हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. अशा वेळेला काय करायचं? तर उचकी लागण्याच्या कारणांमध्ये जसं साधी कारणं असतात ना, जसं तिखट अन्न घेतलेलं आहे किंवा आपण काही वेळेला अचानक काहीतरी कसला खाट आला आहे, मिरच्याचा खाट आलाय तर त्याच्यामुळे उचकी लागते. तसेच शरीरातल्या सिस्टम्समध्ये मोठे बदल झाल्यामुळे सुद्धा उचकी लागत असते. आणि म्हणून योग्य वेळेला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि ही उचकी कमी करण्यासाठी प्रयत्न करावे.